आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्वांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. मी अर्चना सोमनाथ गाढवे तुमच्यासमोर जागतिक महिला दिनानिमित्त दोन शब्द माझ्या मनातले सांगू इच्छित आहे. माझी आदर्श व्यक्ती आहे सिंधुताई सपकाळ. सिंधुताई सपकाळांनी आपल्या आयुष्यामध्ये खूप काही संघर्ष केला. सासरची माहेरची दोन्हीकडची साथ नसताना स्त्री आपल्या पायावर उभी कशी राहू शकते याच्याबद्दलचा त्यांच्याकडून घेण्यासारखं खूप काही आहे. सिंधुताई सपकाळांनी इतर आपल्या स्वतःच्या मुलांना सोडून इतरही मुलांना शिक्षणाचा व इतरही खूप खूप सहारा दिला. त्यांनी त्यासाठी पूर्ण आपलं आयुष्य पणाला लावलं. त्यांच्या जीवन प्रवासामध्ये एक घटना सांगतात की जर मला सासरच्यांनी जर योग्य अशी वागणूक दिली असती, साथ दिली असती, तर माझं नाव मी उज्ज्वल भविष्य घडवू शकले नसते. हा त्यांचे घेण्यासारखी शिकवण आहे की कोणत्याही गोष्टीतून वाईटातूनच चांगले भेटते हे त्यांच्याकडून घेण्यासारखे आहे. आजकालच्या जगात पाहतो आपण स्त्रिया प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. अगदी लहानातल्या लहान गोष्टसुद्धा लहान मुलांकडून जशी शिकण्यासारखी आहे तशी मोठ्यांकडून पण असते. सिंधुताई सपकाळांकडून हे माझ्यासाठी आदर्श व्यक्ती ठरली, कारण मग आपल्या प्रत्येकाच्या जीवनात काही ना काहीतरी अडचणी येतच असतात. त्या प्रत्येक गोष्टीवर मात करण्यासाठी काय काय केलं पाहिजे हे त्यांच्याकडून घेण्यासारखं आहे. सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला शिक्षणाचा वसा दिला, तोही तो आपण जतन केला पाहिजे व तो पुढे चालवला पाहिजे. प्रत्येक स्त्री शिकली प्रगती तरच या समाजाची, या देशाची, या जगाची प्रगती होऊ शकते असं माझं वैयक्तिक मत आहे. प्रत्येक घरात एकतरी मुलगी असावीच. मुलगी म्हणजेच घरची लक्ष्मी असते. तिचे स्वागत करा, तिला तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी कसं उभं राहता येईल यासाठी प्रत्येकाने अग्रेसर असलं पाहिजे.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.